एकंदरीत सर तुम्हाला बारा सेन्सर्सची माहिती देणार, बारा सेन्स एकंदरीत तुम्हाला बारा सेन्सर्सची माहिती देणार. त्या सेन्सर्समध्ये हे सगळे जे मॉइश्चर सेन्सर्स आहेत, त्यानंतर व्हीपीडी सेन्सर्स आहेत, त्यानंतर तुमचं जमिनीमधलं टेम्परेचर, ह्या सगळ्या सेन्सर्सची माहिती तुम्हाला याच्या माध्यमातून मिळेल. हे फसलचं डिव्हाइस तुमच्या याच्या शेतामध्ये इम्प्लांट केलं जातं.
ओके.
प्लांट केल्यानंतर तुम्हाला हे याला एक पोल लागतो तुम्हाला, त्या पोलवर फिट होतं सगळी मशिनरी. यामध्ये तुम्हाला लक्स वगैरे म्हणजे सूर्यप्रकाश किती प्लॉटला येत आहे ह्या सगळ्या गोष्टी यामध्ये मेजर केल्या जातात. दुसरं फीचर जर बघितलं गेलं तर आपलं हे सॅटेलाइट्स आहे. या सॅटेलाइटमध्ये तुम्हाला आता बघा, या सॅटेलाइटमध्ये आपल्यासोबत सध्या दोनशे पंचवीस फार्मर्स जे जोडले आहे, ठीक आहे. त्याच्यामधला किती एरिया आहे आणि हा कसा दिसतोय हे आपण बघूया. अं, लगेच बघितलं जाईल तर एक एखाद्या शेतकऱ्याची आपण माहितीच बघू इथे की नेमकं काय दिसते, काय चाललंय.
हो हो चालेल चालेल. ओके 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 हो.
आता हे सीमा महेश चव्हाण म्हणून एक फार्मर आहे आपल्यासोबत, ठीक आहे. यांच्याच प्लॉटची माहिती बघूया. हा अशा पद्धतीने आपल्या याच्यात हा मॅप दिसतोय सॅटेलाइटचा. आता सगळ्यात आधी काय केलं जातं सॅटेलाइटसाठी, आता ह्या सॅटेलाइट इम्प्लिमेंटेशनसाठी तुमच्या शेतामध्ये कोणत्याही प्रकारचं डिव्हाइस लावलं जात नाही, तर मोबाईलमध्ये अक्षांश आणि रेषांशच्या माध्यमातून हे चार कॉर्नरचे पॉईंट घेतले जातात.
हं, ओके.
पॉईंट घेऊन हे तुमचं शेताचे क्षेत्र इथं प्लॉट केला जातो. त्यानंतर हे आपल्यासाठी काही सॅटेलाइट्स असतात, satellite S one, S two, S three, S five, S six असे सॅटेलाइट राहतात. या सॅटेलाइटमध्ये काही नकाशे मिळतात आपल्याला, जसा एन डी व्ही I हा सगळ्यात महत्त्वाचा नकाशा जो आपल्याला आपल्या पिकाची ग्रोथ सांगतो की पूर्ण शेतामध्ये वाढ कुठं चांगली आहे आणि कुठं कमी आहे.
हं, हं. हां हां हां.
म्हणजे एकंदरीत जे आपल्याला लक्ष, आता पूर्ण प्लॉटमध्ये जर बघितलं गेलं तर हा वरच्या भागामध्ये त्यांची ग्रोथ खूप चांगली आहे, पण डाऊन साईडचा जो प्लॉट आहे इथे ग्रोथ कमी आहे. मग ती किती आहे?
पिवळसर आहे ते कमी आहे.
पिवळसर आहे ती कमी आहे.
ओके.
ती किती आहे? पंचेचाळीस ते पन्नास टक्के. पण वरच्या प्लॉटला किती आहे? पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के. म्हणजे त्यांचा प्लॉट कोणता चांगला आहे? वरचा. म्हणजे सध्या जर त्यांना कुठं काही करायचं असेल, कोणते प्रॅक्टिसेस खते किंवा काही टाकायचं असेल तर कोणत्या जागी टाकायचं आहे? खालच्या भागाला, कारण खालचा भाग पण त्यांना काय करायचं आहे, ग्रोथ वाढवायची आहे. ठीक आहे. बरं, दुसरी गोष्ट हे झालं वाढीबद्दल. पण आता जर रोगाचा प्रादुर्भाव झाला बाय चान्स किंवा एखाद्या किडीचा प्रादुर्भाव झाला तर तो पूर्ण शेतामध्ये कुठे येईल, मग ती जर बघायचं असतं तर त्याच्यासाठी आपण वापरतो E V I map. E V I map दाखवतो आपल्याला की रोगाचा प्रसार किंवा किडीचा प्रसार कोणत्या भागामध्ये येऊ शकतो. जसं खालचा भाग जिथे त्यांची ग्रोथ कमी आहे त्या ठिकाणी त्यांचा किडीचा किंवा रोगाचा प्रादुर्भाव आहे, मग त्या ठिकाणी तिथे जाऊन बघणं आहे की
हं, हं. म्हणजे आहे का अटॅक येऊ शकतो?
आहे आहे की आहे असल्यानंतरच तुम्हाला तिथं असा पॅच दिसणार.
आहे, बरं. ओके.
आणि जिथे येऊ शकतो तिथं बघा हा लाईट कलर दिसतोय.
ओके. ओके.
हा जो लाईट कलर आहे म्हणजे इन्फेक्शन कसं वाढत वाढत चाललाय, तो स्प्रेड होत चाललाय.
तो स्प्रेड होणार पुढं.
मग त्यामुळे आपल्याला इथं लवकरच काळजी घेण्याची गरज आहे.
आहे.
ठीक आहे. म्हणजे जर आपल्याला स्प्रे काढायचा असेल तर मेजरली फोकस कोणत्या एरियावर करावा लागेल? हा एरियावर करावा लागेल, हा एरियावर करावा लागेल.
हं, हं. हो.
म्हणजे तिथं आपल्याला खास करून लक्ष द्यावं लागेल की तिथं प्रादुर्भाव वाढू नये म्हणून. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट, बरं आपल्या जमिनीमध्ये मायक्रो ऑर्गॅनिझम राहतात, बॅक्टेरिया राहतात, पण ते खरंच किती प्रमाणात ऍक्टिव्ह आहे आणि कुठे ते अपटेक करताय का, न्यूट्रिशन अपटेक घेत आहे का नाही घेत आहे, तर त्या संदर्भात आपण बघत असतो सॉइल वॉटर अपटेक मॅप.
हो.
म्हणजे कोणत्या साईडचे बॅक्टेरिया जे ते न्यूट्रिशन अपटेक करत आहे. जर ओव्हरऑल बघितलं बघा, इथले न्यूट्रिशन इथचे बॅक्टेरिया जे आहे ते न्यूट्रिशन चांगलं अपटेक करून देत आहे प्लांटला, इथचे चांगले करून देत आहे, आणि इथं पण एक पंचेचाळीस ते पन्नास टक्के म्हणजे चांगल्याच पद्धतीने तिथे न्यूट्रिशन अपटेक होत आहे. ठीक आहे, म्हणजे तुम्ही जे जमिनीत खत देत आहे ते तिथं झाडाला अप्लाय होत आहे, पण प्रॉब्लेम कुठे येत आहे? पेस्ट अँड डिसीज इन्फेक्शन मध्ये. म्हणजे अशा पद्धतीने आपण त्याचा प्रॉब्लेम शोधू शकतो की आपल्या शेतात कशामुळे आपल्या पिकाची वाढ कमी होत आहे. आपण हा अंदाज लावून घेतो की इथं वाढ कमी आहे किंवा इथं वाढ जास्त आहे, पण ते कशामुळे कमी आहे तर हे कारण त्याच्यासाठी आपल्याला मदत करतात शोधण्यासाठी ते गोष्ट. त्यासोबतच आपल्याला आता हे काय काय सांगतं सोबत, तर तुमचं डेली फॉरकास्टिंग सांगतं, यामध्ये ह्युमिडिटी किती राहणार ते सांगतं, प्रेशर किती आहे ते सांगतं, टेम्परेचर तापमान सांगतं तुम्हाला किती राहणार, त्याच्यानंतर रेन आणि पाऊस, पावसाचं सांगेल तुम्हाला, नंतर विंड स्पीड सुद्धा सांगेल की किती राहू शकते,
हं. प्रेशर कस कशाचं?
प्रेशर ॲटमॉस्फेरिक प्रेशर किती राहील तिथे, त्यानंतर विंड स्पीड, त्यानंतर ह्या ज्या गोष्टी आहेत सोबत तुमच्या पिकाचे किती दिवस झाले, त्यांचं स्टँडर्ड यील्ड किती असायला पाहिजे, त्याच्यानंतर तुम्हाला तिथे जमिनीमध्ये मॉइश्चर हे झिरो सेंटीमीटर पासून तर अठ्ठेचाळीस सेंटीमीटर पर्यंत किती राहणार हे सुद्धा तुम्हाला दाखवतं.
अच्छा, हं.
ते पण कोणत्याही प्रकारचं तिथं फिजिकल डिव्हाइस नसता, आणि याची ॲक्युरेसी जवळपास ऐंशी ते नव्वद टक्के आहे.
तिथं काही लावलेलं नाही.
काहीच लावलं नाही तरी तुम्हाला सॅटेलाइटच्या बेस ह्या गोष्टी सांगतात.
सॅटेलाईटवरनं हे मेजरमेंट आहे का?
हे इमेज हे मेजरमेंट आहे.
बरं.
त्याच्यासोबतच टेम्परेचर सुद्धा तुम्हाला सॅटेलाइट सांगलं जातं, हा सॉइल टेम्परेचर किती आहे, ठीक आहे.
सॉइल टेम्परेचर.
त्याच्यासोबत इव्हॅपोट्रान्सपिरेशन किती होतंय ते सुद्धा तुम्हाला इथून सांगितलं जातं.
ओके.
त्याच्यासोबत आपल्या याच्यात काही फीचर्स देतो आपण, जसं फार्म प्लॅनर.
हं, हं, हं.
या फार्म प्लॅनरने तुम्हाला एक्स्ट्रा डायरी मेंटेन करायची गरज नाही. समजा आजची तारीख एकवीस आहे, तुम्ही इथे क्लिक केलं, आज तुम्ही कोणती प्रॅक्टिस केली, यामध्ये फर्टिलायझर केलं, स्प्रेइंग केलं, तुम्ही लिहून ठेवू शकता याच्यामध्ये, आणि किती वाजता केलं, कधी संपलं, किती खर्च आला, हे जर तुम्ही मेंटेन केलं तर पुढल्या वर्षी तुम्ही ह्या महिन्यात काय केलं होतं ज्याने तुमचं उत्पन्न वाढलं आणि काय नाही केलं त्याच्यामुळे उत्पन्न घटलं, ह्या दोन्ही गोष्टी आपल्याला हो आम्ही तुम्हाला शेड्यूल देत असतो,
त्याला काय करायचं तुम्ही हे करत असताना इंटिमेशन त्याच्यावर कुठला स्प्रे करायचा, त्याचं समजा
ते आम्ही सांगतो सगळं सगळं
पूर्ण पूर्ण शेड्यूल
जे काही असेल ते आणि काय फवारायचं ते पण.
क्वांटिटी, टाइम वगैरे सगळं आम्ही सांगतो. हां, येस, ते.
ते पण सगळं. आता तुम्हाला तर मी छोटासा डेमो दाखवतो की शेतकऱ्याच्या काय फरक पडेल. रिमोट कुठे टीव्हीचा?
हे ए I technology वापरून तर मी त्याची एक छोटीशी रिपोर्ट बनवली आहे, ते रिपोर्ट दाखवतो.
बरं बरं.
त्याचं मागच्या वर्षीचं पीक, त्यांची वाढ अशी होती, सेम महिना पहिलं वाढ एन डी व्ही I आपला मॅप, दुसरा रोग ई व्ही I, तिसरा soil water uptake nutrition uptake करणारा, तिसरा क्रॉप स्ट्रेस पिकावर ताण किती आहे, आणि चौथा एन डी डब्ल्यू I पाण्याचं कसं नियोजन आहे.
म्हणजे पहिलं. ओके. हां हां हां. हां. ओके.
आता ही या वर्षाची कंडिशन, ही करंट कंडिशन ए आयचं आणि हे नॉन ए I.
लास्ट इयर या वर्षी. हां. म्हणजे आता ए आयचं आहे. ओके.
बघा किती फरक दिसतो. वाढीमध्ये ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के वाढ झाली आहे. त्याच्यानंतर कीड रोग बघा, हे दिसते लाल पॅचेस, यामध्ये कीड रोग बघा किती कमी आहे.
हो हो हो. काहीच नाही नाही.
त्याच्यानंतर न्यूट्रिशन अपटेक बघा, बॅक्टेरियाची संख्या किती आहे आणि मागच्या वर्षी बघा किती आहे. त्याच्यानंतर पिकावर ताण बघा, हे पिवळे चट्टे दिसतात, ठीक आहे.
हो हो हो.
आणि मागच्या वर्षी बघा हे पूर्ण ह्या लाईट पोर्शन दिसतोय.
हो, फरक आहे.
त्याच्यानंतर पाण्याचं नियोजन सत्तर ते ऐंशी टक्के आणि यावेळेस पण सत्तर ते ऐंशी टक्केच पाणी आहे. म्हणजे पाण्यामध्ये काहीच प्रॉब्लेम नव्हता, तो प्रॉब्लेम होता न्यूट्रिशन अपटेकमध्ये, रोगराईमध्ये आणि पिकाच्या ताणामध्ये. एकंदरीत तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी यामध्ये बघायला मिळत असेल.
आता मागं जे दाखवलं तुम्ही त्याच्यामध्ये मग ते ग्रोथ कमी जास्त का झाली?
हा,
त्याच्या अगोदर जे दाखवलं ते.
ही ग्रोथ जी शेड्यूल मागच्या वेळेस कोणतं ही का
नाही नाही, ह्याच्या अगोदर जे दाखवलं सीमा काय तर ती नाही.
सीमा चव्हाण ना, त्यांचे दोन प्लॉट आहे सर.
हां
जो वरचा प्लॉट आहे ना तो आपला ए I plot follow करतात आणि खालचा जो प्लॉट आहे जिथे ग्रोथ कमी आहे ते त्यांचं स्वतःचं टेक्निक वापरत आहे.
हां. असं.
त्यांना फक्त मॅपिंग करून पाहिजे. तर आजच त्यांचा फोन आला होता की मला सर म्हणे माझं पूर्ण.
हं, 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 हं.